शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज 10 ऑक्टोबर 2025. आज आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. आपण गेल्या 4 दिवसापासून पाहिले की मार्केट हे जे आहे साधारण 1000 ते 1200 रुपयांनी उतरलं होतं. आज काहीसा त्याच्यामध्ये दिलासा मिळाला आहे आणि मार्केट जे आहे हे आता वधारलं आहे. आता याच्यामध्ये चढ उतार जे आहेत हे चालू राहणार आहेत, परंतु आपल्याला अपडेट घेणं अतिशय गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस आपल्याला चांगले बाजारभाव मिळतील तर अशा वेळेस आपल्याला एक टप्पा साधायचा आहे आणि त्यामध्ये आपल्या कापूस विक्री करण्याचं नियोजन आपल्याला आखायचं आहे. कारण सरकार बेभरोसे आहे, मार्केटसुद्धा बेभरोसे आहे, त्यामुळं आपल्याला रेट आता आपल्या हातात ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुमच्याकडे जर मोबाईल असेल आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पाहताय तर या चॅनलला म्हणजेच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रोज डेली अपडेट तुम्हाला कापूस बाजारभावाबद्दल मिळत राहतील आणि ज्या दिवशी तुम्हाला कळेल की कापूस विक्री करण्याची वेळ आता आलेली आहे तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आपला कापूस विक्री करण्याची तयारी करायची. परंतु सद्यस्थितीत एक महिनाभर शेतकऱ्यांनी शक्यतो कापूस विक्रीचा निर्णय घेऊ नये, कारण तुमच्यासमोर रेट मी आता मांडत आहे. तर आज आहे 10 ऑक्टोबर 2025. आजचे जे 29 mmचे रेट आहेत हे 200 रुपयांनी वाढले आहेत. एकूण 53,300 रुपयाचा कालचा बाजारभाव होता, तो आज 53,500 रुपये झाला आहे, म्हणजे 200 रुपये त्याच्यातच साधारण वाढ झाली आहे. जुना जो कापूस आहे हा आजही 54,400वर आहे आणि त्याचा जो रेट आहे साधारण 7,000 ते 7,500 रुपयापर्यंत आहे. पण आपला जो कापूस आहे हा महाराष्ट्रामध्ये सध्या परिस्थिती अशी आहे की 3,000 रुपये ते 6,000 रुपयेपर्यंत ओला कापूस आहे जो खराब झालेला आहे पावसामुळं. रेग्युलर कापूस जो आहे किंवा चांगला कापूस जो आहे हा आहे 6,800 ते 7,200, परंतु हा जिनिंगचा रेट आहे आणि जिनिंगला गेल्यानंतरच हा रेट मिळेल, परंतु कोणता चांगला कापूस असेल तर नव्यातला. 30 mmमध्ये 54,000चं मार्केट आज झालं आहे. 6,300 ते 7,300 ते अगदी 8,000 रुपयेपर्यंत 30 mmला म्हणजेच लांब धाग्याचा जो कापूस आहे त्याला दर आहेत आजही. त्यानंतर राजस्थानमध्ये सुद्धा आज 200 रुपयांची वाढ झाली, 54,600 रुपये मार्केट तिथेही झालं आहे. मध्य प्रदेश आणि पंजाब या ठिकाणी 53,500 रुपयांचं मार्केट झालं आहे. त्यानंतर तेलंगणा, कर्नाटका आणि आंध्रा इथं 52,300 रुपयांचं मार्केट झालं आहे. गुजरातमध्ये सुद्धा आज वाढ झालेली आहे आणि तिथं 54,600 रुपये दर झाला आहे आणि हरियाणामध्ये 53,500 रुपये एवढा दर झाला आहे. एकूण परिस्थिती जी आहे आजची थोडीशी स्ट्रॉंग आहे आणि तेजी आता इथून पुढे सुरू होईल, कारण जसजसं कापूस यायला मार्केटमध्ये सुरुवात होईल त्यावेळेसच ही जी तेजी आहे हे आपल्याला दिसून येते. कारण चांगल्या क्वालिटीचा माल जर आला तर भाव वाढतात, लो क्वालिटीचा जर माल आला तर रेट उतरतात. ॲक्च्युली हे उतरत नसतात, CAIचे जे रेट आहेत त्यानुसार रेट काही फार कमी होत नाहीत, परंतु लोकल भावामध्ये लोकल व्यापाऱ्यांमध्ये काय होतंय की रेट पाडले जातात. का तर याच्या मागेच खरी कमाई असते, तर तिथं रेट मात्र आपल्याला मागे पुढे झालेले पाहायला मिळतात. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.